आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
Nilwande आणि भोजापूर चारीवरून सध्या विरोधक तुमच्यावर टीका करताय. 40 वर्षाचा हिशोब, 5 कोटीचा हिशोब मागताय.
<laughs> 5 कोटी कसले काय मला माहीत नाही काय तुम्ही म्हटलं, परंतु हे सगळ्यांना माहिती की निळवंडे कुणी केलं. या बाबतीत काही शंका बाळगण्याचं कारण नाही, जनता आंधळी नाही. आणि भोजापूरची चारी कुणी केली हे सगळ्यांना माहिती आहे. मे महिन्यामध्ये, जूनमध्ये पाणी आलं, हे काही यांचं कर्तृत्व नाही आहे, हे लक्षात घ्या. निळवंडे असेल नाही तर भोजापूर, हे पाणी मिळणं यामध्ये आम्ही काम केलेलं आहे. पाऊस आता झाला म्हणून भोजापूरचं पाणी आलं, ही वस्तुस्थिती आहे. आम्ही अनेक वेळा ते दिलेलं आहे.
सुजय विखेंनी संगमनेर मतदारसंघामध्ये विकास कामे कशी रखडली जात होती असे त्या ठिकाणी निदर्शनास आणून
ठीक आहे, आता ते आता बोलतायत ते बोलू द्यायचं. आता काय म्हणजे आता सुजय विखेंवर बी बोलावं, टीका करावी. मी राधाकृष्ण विखेंवर बोलू शकतो. आम्ही एकामेका वयाचा मान ते नसतील राखत कदाचित, पण आम्हाला तर पोरा बाळांवर टीका चर्चा करायला नका लावू.
पोराबाळांना काय सल्ला द्याल साहेब मग तुम्ही?
पोरा बाळांना सांगायचं, काळ खूप आहे मोठा, काळजीपूर्वक जा.